राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेमार्फत जळगाव बसस्थानकापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य आक्रोश Morcha काढण्यात आला होता. एसटी महामंडळात नोकरी केलेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे जीवनमान अत्यंत हलाखीचे असल्याने हे आंदोलन करण्यात आले. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची एसटी प्रशासनाकडे असलेली थकबाकी मिळावी, पेन्शनमध्ये वाढ करण्यात यावी अशा स्वरूपाच्या विविध मागण्यांचे निवेदन एसटी विभाग नियंत्रक दिलीप बंजारा व जिल्हाधिकारी रोहन घुगे यांना देण्यात आले. याप्रसंगी संघटनेचे पदाधिकारी योगराज पाटील, विलास पाटील, सुरेश चांगरे यांनी सभेला संबोधित केले.
सर्व बसमध्ये प्रवास करण्याची मुभा, सर्व बसमध्ये प्रवास करण्याची मुभा, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना न्याय.
अरे कोण म्हणतो देणार नाही? मित्रांनो, हा आपला जो मोर्चाचे जे स्वरूप आहे ते आपण जळगाव पद्मालय विश्रामगृहामध्ये कार्यकारिणीच्या मीटिंगमध्ये एक ठराव केला होता आपण 13/9ला की आपण 13/10ला एक भव्य असा Morcha काढू आणि आपल्या ज्या वेदना आहेत आणि आपल्या ज्या एसटी कर्मचाऱ्यांना जो त्रास भोगावा लागतोय त्याच्यासाठी शासनाला कुठेतरी त्याचे डोळे उघडायला पाहिजे, शासनाचे कुठेतरी डोळे उघडायला पाहिजे. या हिशोबाने आपण हा एल्गार Morcha काढलेला आहे. आपली जी थकबाकी आहे 16 ते 20 आणि 20 ते 24 ही आपली या सरकारने, या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असताना, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असताना यांनी एक वर्षापूर्वी मीटिंग घेऊन यांनी डिक्लेरेशन केलं होतं की मी सरसकट 6500 सर्व कर्मचाऱ्यांना देईल आणि 2020 पासून सगळ्यांना ही थकबाकी देण्यात येईल. परंतु आज एक वर्ष होत आलं मित्रांनो, आज हा आपण Morcha आपल्या दुःखातून, आपल्या वेदनातून काढत आहोत आणि याची दखल कुठेतरी या राज्य सरकारने, या एसटी महामंडळाने घ्यावी, जेणेकरून आणि आपले डिस्टर्ब मत करता येईल. माझी सर्व कर्मचाऱ्यांना विनंती आहे की आपण आपली जी थकबाकी आहे ती थकबाकी कमी नाही मित्रांनो. 2016 ते 20 आणि 20 ते 24 ची जी रक्कम आहे ती कमीत कमी आपली 5 ते 6 लाख, जे सिनियर असतील त्यांची 6 ते 7 लाख रुपये एवढी मोठी रक्कम या सरकारकडे आहे. सरकार म्हणजे नको त्या ठिकाणी, आता आपण या ठिकाणी सरकारच्या विरोधात बोलणार नाही पण बोलायला पाहिजे, हक्क पाडत आहेत ते, नको त्या ठिकाणी पैसा खर्च करत आहेत आणि आमच्या ज्या हक्काची, आमच्या कष्टकरी कर्मचाऱ्यांची देणी जी आहे, कष्ट करणारे कर्मचारी आमच्या हक्काचे पैसे मागत आहोत. आम्ही भीक मागत नाही तुम्हाला की तुम्ही आम्हाला भीक द्या, आम्हाला दान द्या, आम्हाला धर्म करा. आमचा हा विषय नाही, आमच्या हक्काची जी देणी आहे ती या राज्य सरकारने, या एसटी महामंडळाने द्यावी आणि त्याच्यासाठी हा एवढा मोठा एल्गार Morcha आपण काढलेला आहे. आणि यापुढे जर या जळगावच्या मोर्चाची दखल तर 100% सरकार घेईलच, पण जर नाही दखल घेतली तर आपण MD साहेब, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांना कार्यकारिणीचे जे सदस्य आहेत ते निवेदन द्यायला जाणार आहोत. आणि नाही शेवटचा उपाय आहे आमरण उपोषणचा एक उपाय आहे आपल्याकडे की आम्ही साल्या मरू असे बी आमचे काही लोक बिचारे आपल्या हक्कापासून वंचित राहून मेलेले आहेत, तरी त्यांची दखल या सरकारने घ्यावी आणि या उद्देशाने हा एल्गार Morcha काढलेला आहे. वाढीव पेन्शन पाहिजे, 2016 ते 20, 20 ते 24 ही थकबाकी पाहिजे, अशा आमच्या या भरपूर मागण्या आहेत आणि त्या सरकारने मान्य कराव्या हे आमची सरकारला विनंती आहे. त्या हिशोबाने आम्ही त्यांना निवेदन देणार आहोत. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, हम सब, हम सब. बाबूसाहेब.
कलेक्टर कचेरीवर जो धडक Morcha आपण सगळ्यांनी मिळून आणला याबद्दलही तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. मित्र, आपली थकबाकी ही काही काही ठिकाणी 2018 पासून कामगारांची आहे. 6-6, 7-7, 5-5 लाख रुपये बाकी आहेत, तर त्याच्यावर व्याज तर मिळत नाही, परंतु कामगारांना जे मिळालं पाहिजे ते मिळत नाही. मला एक सांगा, आमदार खासदार यांची कोणती थकबाकी राहिली हो? त्यांचा एखाद्या महिन्याचा पगार झाला नाही असं सांगा तुम्ही. त्यांना जेव्हा पेन्शन वाढवायचं असेल ते ऑटोमॅटिक एका मिनिटात पेन्शन वाढवतात. आणि मात्र या एसटी कामगारांना देशद्रोही करत असताना देशद्रोहाचा एक प्रकारे ते अपमान करतायत. लोकांना 7,500 रुपये पेन्शन आणि त्याच्यावर डीए एवढं मिळणार असं फक्त चिथावणी देतात. निवडणूक आले का सगळ्यांना सांगतात की तुमचं पेन्शन आम्ही वाढवू, 10,000 वाढवू, 7,500 वाढवू, डीए वाढवू, परंतु काही नाही, घोषणा करून सुद्धा नाही. ज्या मोदी साहेबांनी कोशर कमिटी नेमली होती त्या कोशर कमिटीने निकाल दिला की 3,500 आणि डीए द्यावं, त्याच्यात सुद्धा मोदी साहेबांनी लक्ष न देता ते फाईल बंद केलं. म्हणजे अशा या कामगारांना दिशाभूल करून बरेचसे कामगार ते जोडीला गेलेले आहेत. आमच्या एसटी निवृत्त कर्मचारी काही मरण पावले, काहींना खायची पडलेली आहे, काहींना मुलं सांभाळत नाही म्हणून अडचणी आहेत. कुणाला 500 रुपये पेन्शन, कुणाला 1000, कुणाला 2000. ही खरोखर लज्जास्पद गोष्ट आहे.
थकबाकी आमच्या हक्काची, थकबाकी आमच्या हक्काची. हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब, हम सब.